माती म्हणजे मिनरल्स आणि पोषक घटकांचा खजिना आहे. आपल्या पूर्वजांना त्याचं महत्त्व ठाऊक होतं आणि तसंच त्याचा वापर कसा करावा याची माहिती देखील होती. म्हणूनच त्यांनी मातीची भांडी, मडकी, Maath बनवायला सुरुवात केली. त्यामुळे मातीच्या मडक्यातनं पाणी प्यायचं हे सगळ्यांच्या अंगवळणीच पडलं आणि ती आपली परंपराही बनली. आणि आज आपण याच मातीच्या माठातनं पाणी पिण्याचे कुठले फायदे आहेत ते पाहणार आहोत. सर्दी, खोकला आणि अस्थमाचा त्रास असणाऱ्यांनी फ्रीजमधलं थंड पाणी पिऊ नये. अशा व्यक्ती माठातील थंडगार पाणी पिऊ शकतात, कारण हे पाणी घशासाठी चांगलं असतं. फ्रीजमधलं अतिथंड पाणी प्यायल्यामुळे आपल्याला अनेक आजार होतात. याऐवजी माठातलं पाणी हे स्वस्त, पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी असतं. मातीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्स आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा असते. त्यामुळे मातीच्या माठामध्ये पाणी ठेवल्याने मातीतले हे घटक पाण्यामध्ये मिसळतात. परिणामी त्या पाण्याने आपल्या शरीराला चांगलाच फायदा होतो. मातीचा Maath वापरण्याचा अजून एक आरोग्यदायी फायदा म्हणजे आपली चयापचय क्षमता या पाण्यामुळे सुधारते. माती ही नैसर्गिकरित्या अल्कलाईन असते, त्यामुळे मातीच्या माठामध्ये ठेवलेल्या पाण्यात मातीचे गुणधर्म मिसळून ते पाणीही अल्कलाईन होतं. बऱ्याचदा प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये बी पी ए नावाचं हानिकारक केमिकल असतं. याचा परिणाम आपल्या आरोग्यावरतीही होतो. मातीच्या माठामध्ये पाणी कधीही ठेवलं तरी ते दूषित होत नाही. उन्हाळ्यामध्ये सामान्यपणे होणारा आजार म्हणजे उष्माघात आणि या उष्माघाताला आळा घालण्यासाठी मातीच्या माठातलं पाणी अतिशय उपयुक्त ठरतं. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये मातीच्या माठातलं पाणी नक्की प्या. Bureau report, A B P Majha.